व्यासपीठावर मान्यवर व इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे हे माझी नम्र विनंती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे बालपण अत्यंत कष्टमय होते. परंतु त्यांच्या मातोश्री जिजाबाई संस्कारांनी त्यांचे व्यक्तिमत्व घडवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी लहानपणापासून स्वराज्य स्थापनेसाठी शपथ घेतली होती आणि त्या ध्येयाच्या पाठीमागे तळमळत होते. त्यांनी स्वराज्य कधीच परकीय सत्ता किंवा पराक्रमावर अवलंबून ठेवले नाही. त्यांनी त्याचे रक्षण आणि संवर्धन आपल्या ध्येय व त्यांच्या लढाईच्या माध्यमातून केले. त्यांचा स्वाभिमान, कार्यकुशलता आणि नीतिमत्ता हे समाजासाठी आवश्यक आहे. चला, आजच्या दिवशी आपण ठरवूया की आम्ही शिवाजी महाराजांच्या विचारांप्रमाणे जगायचं आणि त्यांचं आदर्श जीवन बनवायचं. एवढे बोलून माझ्या.